बहुजन पॅनर सेनेचा दणका अखेर बेकायदेशीर ऑर्केस्ट्रा बार बारचे परवाने कायमस्वरूपी रद्द जिल्हाधिकारी यांच्या आदेश सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या ऑर्केस्ट्रा बार विरोधात बहुजन पॅन्थर सेना संघटना सोलापूरकडून बारा दोन दोन हजार चोवीस रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते याचीच दखल घेऊन मांडी जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेतली सदर सुनावणीत सदर ऑर्केस्ट्रा बारवाल्या शासनाकडून परवानगी घेतल्याचे सादर मनुन सदर चे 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 केले म्हणून सदरचे बेकायदेशीर चालू असलेले ऑर्केस्ट्रा डान्स दिनांक रोजी परवाने कायमस्वरूपी रद्द करण्याचे आदेश माननीय जिल्हा अधिकारी यांनी दिले त्यामुळे बहुजन पॅन्टर सेना शाखा सोलापूर माननीय जिल्हा अधिकारी साहेबांचे आभार मानले आहे व तसेच समाज हितासाठी केलेले आंदोलन यशस्वी झाले आहे त्यामुळे समाजातील सर्व स्तरावरून कौतुक होत आहे सेना आमच्या संघटनेकडून दीड ते दोन महिने झाले बेकायदेशीरपणे चालू असलेले आर्केस्ट्रा बार विरोधात आंदोलन चालू होतं अकरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही संबंधित आर्केस्ट्रा बार विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिली होती त्या तक्रारी अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेत घेऊन त्या त्याबाबत आदेश पारित केला की सर्व बार जे ग्रामीण हद्दीमधील तालुका स्टेशन हो, स्टेशन मदिल, मदिल आ, तं, पोलीस स्टेशन व मंदुरुर पोलीस स्टेशनमधील हद्दीमधील जे ऑर्केस्ट्रा बार होते त्यां त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे तरी आज आम्ही पोलीस अधि अधीक्षक साहेबांना पत्र दिलेलं आहे की हे भविष्यात पुढे चालू असल्यास किंवा आमच्या निदर्शनास आल्यास आम्ही एकशे बारा कॉल एकशे बारावर कॉल करू किंवा संबंधित पोलिसांना कळवू त्यावर त्यांनी कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे तसेच आमच्या अपेक्षा वसंतवास निर्गत असलेले उपशलात असे ठाव यश आणि आहे माननीय जिल्हा अधिकारी साहेब आम्ही आपली अवगत या होत आणि आम्ही बहुजन तंत्र सेनाच्या वतीने सोलापूर ग्रामीण भागात एक आदेशिकपणे चालू असलेल्या आशेत्राबा बंद उजेबाबत तक्रार अर्ज दिला होता तक्रार सदर तक्रार अर्जाची मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सुनावणी केवली सदर सुनावणीत मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सर्व ऑर्केस्ट्रा बार कायमस्वरूपी बंद देण्याचे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे आम्ही परत मान्य पोलिस अधीक्षक ग्रामीण यांना विनंती निवेदन दिले आहे की जर ते सदरचे डान्स ऑर्केस्ट्रा बार पुन्हा चालू झाल्यास आम्ही निदर्शनास आणून देतो आणि त्याच्यावर आपण कारवाई कर करावी असं निवेदन दिलेलं आहे हां